मी अजूनही तुमची जर असा हट्ट असेल मी करू नये, मी नाकारलं तर लोकांच्या जनक्षोभाला तुम्हाला बळी पडावं लागेल.
badlapur या ठिकाणी दोन मुलींवर अत्याचार झाला. या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. अशात या प्रकरणाची विशेष सरकारी वकील म्हणून ujjwal nikam यांची नियुक्ती करण्यात येईल असं सरकारतर्फे सांगण्यात आलंय. मात्र ujjwal nikam हे भाजपचे झालेत. ujjwal nikam यांनी जर हे प्रकरण हाती घेतलं तर प्रकरण दाबलं जाईल आणि पीडितेला न्याय मिळणार नाही असं अंधारेंपासून ते विरोधी पक्षनेत्यांचं म्हणणं आहे. त्यातच आता सामाजिक कार्यकर्ते भैया पाटील यांची पोस्ट सध्या चर्चेत आहे. ते लिहितात की ujjwal nikam हा सगळ्यात भपकेबाज वकील आहे. सरकारनं आतापर्यंत अनेक केसेसमध्ये त्याची सरकारी वकील म्हणून नेमणूक केली आहे. त्यातील 95% केसमध्ये निकम हारले आहेत. 7 वर्षांपूर्वी सिंहगड कॉलेजची विद्यार्थिनी श्रुती डुमरे आणि सार्थक वाकचौरे यांचा लोणावळ्यात दुहेरी खून झाला. मोठ्या संतापानंतर हा खटला सरकारनं निकम यांच्याकडे दिला. या खटल्याचा निकाल लागला. आरोपी निर्दोष सुटले. दाभोळकर पानसरे हत्याकांडात तर त्यांनी कमालीचे दुर्लक्ष केले. दलित समाजावरील अत्याचाराच्या अनेक घटनेत ते सरकारी वकील आहेत. यापैकी किती निकाली लागल्या तर उत्तरच नाही. केसेस सॉल्व्ह करायचा ujjwal nikam यांचा रेशो अत्यंत कमी आहे. त्यांच्या आयुष्यात एकमेव 26/11ची केस त्यांना फेम मिळवून दिली. तिथे अगदी तालुक्याचा वकील जरी सरकारी वकील म्हणून कोर्टात उभा असता तरी कसाबला शिक्षाच होणार होती. त्या खटल्यात त्याचे तेवढेच योगदान जेवढे गाडी खालून चालणाऱ्या कुत्र्याचे गाडी ओढण्यात असते. उलट पत्रकारांना खोट्या बातम्या देऊन स्वतःबद्दल सनसनाटी निर्माण केली. नंतर असं काही झालं नाही हे पण सांगितलं. फक्त प्रसिद्धीसाठी नौटंकी करणारा असा हा वकील आहे. याची वकिली कितपत चांगली आहे हे कधी हायकोर्टाच्या आवारात असलेल्या वकिलांना विचारून पहा. बाकी मुंबईत आलिशान घर असून पंचतारांकित हॉटेलमध्ये हा महाराष्ट्र शासनाच्या पैशातून आलिशान रूम बुक करून वर्ष वर्ष ठेवतो. याच्यावर शासनानं शेकडो कोटी खर्च केलेत आणि रिझल्ट काय तर शून्य, असं भैया पाटील यांनी म्हटलंय. badlapur अत्याचार प्रकरणाचा खटला वकील ujjwal nikam यांना देण्यासंदर्भात तुमचं मत काय आहे हे कॉमेंटमध्ये अवश्य कळवा. Bureau report, Maharashtra news 24.